सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जे व्हिडिओ आपला रेग्युलर पाहतात त्या सर्वांचे खूप मनापासून आभार. तर नवरात्रीमध्ये खूप जणांच्या खूप साऱ्या सेवा व्रत चालूच आहेत. तर या नवरात्रीत खूप साऱ्या महत्त्वाच्या सेवा आपण करत असतो. त्यातीलच सर्वात महत्त्वाची असणारी सेवा म्हणजे होम हवन. तर हे होम हवन आपण घरच्या घरी कसे करावे, तसेच तसेच तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्ही होम करू शकता. आणि जे पाठ करत आहेत त्यांनी तर आवर्जून होम करायचाच आहे. तर या पाठाचे उद्यापन कसे करावे, होम या संबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी होम कोणी करावे, कसे करावे आणि हवन करावेच का? तर हवन हे कोणीही करू शकतो. घरातील स्त्री, पुरुष, कन्या हे कोणीही हवन करू शकता. तसेच हवन हे अवश्य करावे. हवन केल्याने आई भगवतीची सेवा आपल्या हातून घडते. हवन केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, नष्ट होते. घरातील वातावरण शुद्ध व सात्विक बनते. घरातील वातावरण खूप पवित्र व छान भक्तिमय होतं. होमाचा धूर जेव्हा सर्व घरात पसरतो त्या लहरी खूप पॉझिटिव्ह असतात. संपूर्ण घरात सकारात्मकता पसरते. होमाचा एक छान सुगंध संपूर्ण घरात पसरतो तेव्हा खूप छान वाटते. याने आध्यात्मिक आणि भौतिक लाभ देखील मिळतात. होम हवन केल्यामुळे घरातले जंतू, बॅक्टेरिया नष्ट होतात, हवा शुद्ध होते, ऑक्सिजनचे प्रमाण वाढते. कारण यात वापरली जाणारे लाकूड हे औषधी वनस्पतींचे असतात. तर हवन कधी करावे? तर हवन हे अष्टमीला व नवमीला केले जाते. आता बऱ्याच ठिकाणी घट नवमीला हलवले जातात, तर त्यांनी अष्टमीला होम करावा आणि शक्यतो अष्टमीला व नवमीलाच होम करावा. तर हे हवन तुम्ही घटस्थापना केली असेल किंवा नसेल, किंवा तुम्ही अखंड दिवा लावला असेल किंवा नसेल, किंवा जे दुर्गा सप्तशतीचे पाठ करतायत किंवा ज्यांनी पाठ नसेल जरी केला किंवा तुमच्या हातून कसल्याही सेवा झाल्या नाहीत तरी देखील तुम्ही हे हवन करू शकता. तसेच दुर्गा सप्तशती ग्रंथाचा एक पाठ जरी केला तरी तुम्ही हे हवन करू शकता. जर हे हवन तुम्ही पहिल्यांदाच करत असाल आणि जर तुम्ही हे केलं तर दरवर्षी तुम्ही ही सेवा कराल आणि हे हवन करून खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर दर महिन्याला आपल्याला होम हवन करणे शक्य होत नाही, तर या नवरात्रीत तरी होम अवश्य करावा. वर्षातून एकदा तरी आपल्या हातून ही सेवा घडावी. आता होम कधी करावा? तर होम हे प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी सहा ते नऊ या काळात करू शकता. हवन हे संध्याकाळीच केले जाते. हवन म्हणजे काय? तर जेव्हा आपण स्वाहाकार करत असतो त्यावेळी देवी आई आपलं मुख उघडत असते आणि जे आपण त्या होमामध्ये अर्पण करतो तेव्हा ती ते ग्रहण करत असते, म्हणून स्वाहाकार करतात.
तर हे हवन कसे करावे आणि यासाठी काय काय सामग्री लागणार आहे तर ते पाहूया. तर यासाठी हवन पात्र लागते. जर तुमच्याकडे हवन पात्र नसेल तर तुम्ही तांब्याची प्लेट किंवा मग अशा प्रकारचं एखादं खोल भांडं तुम्ही इथे घेऊ शकता. मी जे घेतलं आहे अशा प्रकारचं. तर हे आपण जिथे घट स्थापना केली आहे तिथे करू शकता किंवा मग तुम्ही देवीच्या फोटोसमोर किंवा देवाऱ्यासमोर हे होम करू शकता. तर पूर्व पश्चिम दिशेला बसून आपल्याला हे होम करायचं आहे. तर यासाठी आपल्याला समिधा लागणार आहे. त्याचबरोबर यामध्ये झाडांची, औषधी झाडांची लाकडे असतात, तर हे तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. तसेच हवन सामग्री यात आपल्याला हव होम पुडा लागतो, तर हा देखील तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. यामध्ये सर्व होमामध्ये टाकण्याचं सर्व साहित्य मिक्स कर केलेलं असतं. तसेच आपल्याला गाईचे तूप घ्यायचे आहे, गाईच्या शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या आहेत, तसेच तांदूळ, पांढरे तीळ, साखर आणि खीर घ्यायची आहे. तर तांदूळ, पांढरे तीळ आणि साखर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तांदळाची खीर घ्यायची आहे, अगदी अर्धी वाटी खीर आपल्याला घ्यायची आहे. तर आता आपल्याला होम पात्राखाली काहीतरी पाट किंवा वीट ठेवावी, जेणेकरून आपल्या फरशीला इजा पोहोचणार नाही, त्यामुळे आणि त्यावर होमपात्र ठेवावे. त्यात आधी थोडी माती टाकून घ्यावी आणि त्यावर शेणाच्या गौऱ्या ठेवाव्यात. त्यावर आपल्याला समिधा टाकायच्या आहेत आणि होमातील होमपुड्यामधील थोडंसं साहित्य त्यावर टाकायचं आहे. त्यावर आपल्याला तूप आणि कापूर टाकून घ्यायचं आहे, कारण ते जळण्यासाठी मदत होते. तसेच जो होमपुडा असतो त्या दे सामग्रीमध्ये देखील आपल्याला थोडेसे तूप लावून घ्यायचे आहे. त्यानंतर होमास सुरुवात करण्याआधी आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचे, अक्षदा व्हायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप लावायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला होमाला देखील हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुले अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर अग्नी प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि अग्नी प्रज्वलित केल्यानंतर देवीचे स्मरण करून अग्नीला देखील हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत व जी सेवा आपण करत आहे ती निर्विघ्न व चांगल्या रीतीने पार पडू दे अशी प्रार्थना आपल्याला देवीला करायची आहे. त्यानंतर आपण त्यानंतर तुम्ही हे हवन दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करत करू शकता किंवा मग सिद्धकुंचिका स्तोत्राचे पठण करत करू शकता किंवा मग न श्रीसुक्ताचे पठण करत हे होम तुम्ही करू शकता किंवा मग नव अर्णव मंत्राचा एकशे आठ वेळा जपमाळ करत तुम्ही हे होम हवन करू शकता. तर नवार्णव मंत्राचा होम करत असताना आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा असं म्हणत आपल्याला हा होम करायचा आहे. आणि जेव्हा आपण स्वाहा म्हणतो त्यावेळी जी आपण सामग्री घेतली आहे ती त्यामध्ये तीन बोटांनी टाकत आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. जेव्हा आपण स्वाहा म्हणतो त्यावेळी जी सामग्री आपण घेतली आहे ती एकत्र करून घ्यावी आणि त्यात आपल्याला ती आहुती टाकायची आहे.
आणि जेव्हा तुम्ही हे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करत होम करता तर त्यावेळी आपल्याला एक ओवी संपल्यानंतर स्वाहा म्हणत आहुती द्यायची आहे. त्याचबरोबर सिद्धकुंचिका स्तोत्र असेल किंवा श्रीसुक्त असेल तर त्यातील देखील एक एक ओवी झाल्यानंतर आपल्याला स्वाहा म्हणत आहुती द्यायची आहे. तुम्हाला जे सोपे व सोयीस्कर वाटेल त्याप्रमाणे तुम्ही करावे. सर्व वाचन झाल्यानंतर शेवटी खिरीचा स्वाहाकार करायचा आहे. जेव्हा स्वाहा म्हणतो तेव्हा मोठ्याने म्हणायचं आहे आणि जेव्हा शेवटच्या दोन तीन ओवी शिल्लक असतात तेव्हा आपल्याला खिरीचा स्वाहाकार करायचा आहे. किंवा जर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत होम करणार असाल तर शेवटचे दहा मणी शिल्लक असताना आपल्याला खिरीचा स्वाहाकार करायचा आहे. म्हणजे नव्वद वेळा तुमचा नवार्णव मंत्र म्हणून झाला की मग शेवटच्या मंत्र म्हणण्यासाठी आपण खिरीचा स्वाहाकार करायचा आहे. कारण खीर ही दुधाने बनलेली असते, त्यामुळे दूध आपण जेव्हा होमात टाकतो तेव्हा ती अग्नी शा हळूहळू विझण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला हे सर्वात शेवटी करायचं आहे. आपल्याला खिरीचा स्वाहाकार झाल्यानंतर आपलं होम पूर्ण होतं आणि त्यानंतर ते सर्व आपल्याला थोडंसं थंड आणि शांत होऊ द्यायचं आहे. ते थंड झाल्यानंतर तुम्ही ते निर्माल्यात टाकू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. तर बरेच जण ही सेवा आधीपासून करत असतील किंवा परंतु जे नव्याने करणार आहेत त्यांनी अशा प्रकारे होम करावा. तर एकदा तरी तुम्ही होम अवश्य करून पाहावा, खूप छान सेवा आहे ही. चला तर मग मी ते व्हिडिओचा एंड करते. तुम्हालाही माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.